बदलापूर शहरातील सिद्धिविनायक मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलमधील माणुसकीला काळीमा फासणारा प्रकार घडलेला आहे. मृतदेह ठेवला आयसीयू मध्ये गुंडाळून. आजूबाजूच्या बेडवरील रुग्ण घाबरले. हॉस्पिटलचे बिल न भरल्यामुळे मृतदेह अकरा तास होऊन सुद्धा नातेवाईकांच्या ताब्यात देण्यास डॉक्टरांनी दिला नकार. मनसेच्या संगीता चेंदवणकर आणि गणेश पिल्लई, वनिता काळे, जयेश गंदट यांनी मृतदेह हॉस्पिटलच्या बाहेर काढून नातेवाईकांच्या दिला ताब्यात. डॉक्टर वीरेंद्र कुमार यांनी मनसे महिला शहर अध्यक्ष संगीता चेंदवरकर यांना दिली धमकी. बदलापूर शहरातील सिद्धिविनायक मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलमधील माणुसकीला काळीमा फासणारा प्रकार घडलेला आहे. मृतदेह ठेवला आयसीयू मध्ये गुंडाळून. आजूबाजूच्या बेडवरील रुग्ण घाबरले. हॉस्पिटलचे बिल न भरल्यामुळे मृतदेह अकरा तास होऊन सुद्धा नातेवाईकांच्या ताब्यात देण्यास डॉक्टरांनी दिला नकार. मनसेच्या संगीता चेंदवणकर आणि गणेश पिल्लई, वनिता काळे, जयेश गंदट यांनी मृतदेह हॉस्पिटलच्या बाहेर काढून नातेवाईकांच्या दिला ताब्यात. डॉक्टर वीरेंद्र कुमार यांनी मनसे महिला शहर अध्यक्ष संगीता चेंदवरकर यांना दिली धमकी. बदलापूर शहरातील सिद्धिविनायक मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलमधील माणुसकीला काळीमा फासणारा प्रकार घडलेला आहे. मृतदेह ठेवला आयसीयू मध्ये गुंडाळून. आजूबाजूच्या बेडवरील रुग्ण घाबरले. हॉस्पिटलचे बिल न भरल्यामुळे मृतदेह अकरा तास होऊन सुद्धा नातेवाईकांच्या ताब्यात देण्यास डॉक्टरांनी दिला नकार. मनसेच्या संगीता चेंदवणकर आणि गणेश पिल्लई, वनिता काळे, जयेश गंदट यांनी मृतदेह हॉस्पिटलच्या बाहेर काढून नातेवाईकांच्या दिला ताब्यात. डॉक्टर वीरेंद्र कुमार यांनी मनसे महिला शहर अध्यक्ष संगीता चेंदवरकर यांना दिली धमकी. बदलापूर शहरातील सिद्धिविनायक मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलमधील माणुसकीला काळीमा फासणारा प्रकार घडलेला आहे. मृतदेह ठेवला आयसीयू मध्ये गुंडाळून. आजूबाजूच्या बेडवरील रुग्ण घाबरले. हॉस्पिटलचे बिल न भरल्यामुळे मृतदेह अकरा तास होऊन सुद्धा नातेवाईकांच्या ताब्यात देण्यास डॉक्टरांनी दिला नकार. मनसेच्या संगीता चेंदवणकर आणि गणेश पिल्लई, वनिता काळे, जयेश गंदट यांनी मृतदेह हॉस्पिटलच्या बाहेर काढून नातेवाईकांच्या दिला ताब्यात. डॉक्टर वीरेंद्र कुमार यांनी मनसे महिला शहर अध्यक्ष संगीता चेंदवरकर यांना दिली धमकी.